पण ज्या टायमाला एकशे पंचावन्नच्या जे टायमाला वर वरती गेले, मी एकशे सत्तरच्या काय आता खाली आलं नाही, कारण आत्ताचं मार्केट बघितलं तर त्यानुसारच होतं, म्हणून मला कुठेतरी बरं वाटलं दर, म्हणून मी त्यांना देऊन टाकलं.
म्हणजे साधारणपणे ज्या वेळेला मागणी असते तेव्हा शेतकऱ्यांनी आपला जो अपेक्षित जो दर आहे तो मागायला मागं पुढे बघू नये.
हो. हो, बरोबर आहे सर. कसं आहे, वारा असलं तरच उपनाय पाहिजे.
बरोबर आहे.
पेरणी करायची म्हटली तर पाऊस ओलावा पाहिजे तरच पेरणी होत असते. बाहेरील दर, बाहेरील मार्केट किंवा आपलं माल ह्यावरती बरंचसं काही अवलंबून असून त्यानुसारच शेतकऱ्यांनी दराचा निर्णय घ्यावा लागतो.
म्हणजे सर्व जो अंदाज आहे, मार्केटचा अंदाज म्हणा, मार्केटमध्ये किती द्राक्षे आत्ता पुरवठा आहेत, उपलब्ध आहेत, ह्याचा सर्व अंदाज घेऊन तुम्ही तुमच्या मागणी करा की दर किती पाहिजे तुम्हाला.
उपलब्ध आहे. हो हो. आज कोणताही शेतकरी कसाही असू द्या, त्यानं बाजारपेठ कशी आहे, बाहेरील मागणी कशी आहे किंवा आज जगामध्ये काय चाललंय याचा थोडासा कानोसा घेणं महत्त्वाचं आहे. फक्त शेती म्हणजे शेतीमध्ये राहून त्यानं अशी शेती होत नसते.
फक्त माल पिकवला, छाटणी केली तर फक्त आपलं उत्पादन मिळणारच आहे अशी खात्री मा- बाळगू नये.
नाही, फक्त आपण पिकवून काय उपयोग नाही, विकण्यासाठी पण आपलं बरेचशा काही गोष्टी आपल्याला अनुभवास येणं गरजेचं आहे.
बरोबर. हां, कारण आपण पिकवतोय तर खूप कष्ट करून वेगवेगळ्या ज्या उपाययोजना आहेत, वेगवेगळे जे काय जुगाड आहेत ते सगळे करून, पण विक्रीसाठी शेतकरी आता मागं पडतोय का असं वाटतंय का तुम्हाला काय?
नाही, असं काही वाटत नाही. काही शेतकरी थोडंसं अ, अनुभव जरा कमी असतात, ते बाहेरील कानोसा घेऊन शेतकरी ती विक्री करत असतात. आणि ज्यांना जे ल लवकर लक्षात नाही येत नाही ते दुसऱ्या शेतकऱ्यांचा कानोसा किंवा माहिती घेऊन त्याच्यावर त्यावरती अवलंबून राहतात.